All eyes on Rafah सध्या सोशल मीडियावर हे प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे. गेल्या काही महिन्यांपासून इस्रायल आणि हमास यांच्यात सतत धुसफूस होताना पाहायला मिळाली. दोन हजार तेवीसच्या ऑक्टोबरमध्ये सुद्धा हमासने इस्रायलवर हल्ला केला, ज्याचं चोख उत्तर इस्रायलने दिलं होतं. इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या या युद्धात सर्वसामान्य नागरिकही भरडले जाताना दिसत आहेत. आता पुन्हा एकदा इस्रायलने राफा शहरावर केलेल्या हल्ल्यात सामान्य नागरिकांना त्यांचा जीव गमवावा लागलाय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी ही चूक मान्य केली असून याबद्दल खेदही व्यक्त केलाय. हमास बरोबर युद्ध करणाऱ्या इस्रायलला या घटनेमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर टीकेला सामोरं जावं लागलंय. त्यांचा निकटवर्तीय देश अमेरिकेने सुद्धा सामान्य नागरिकांच्या या मृत्यूबद्दल नाराजी व्यक्त केली आहे, परंतु कोणत्याही आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन केले नसल्याचा दावा इस्रायलने केलाय. इस्रायलच्या या हवाई हल्ल्यात पॅलेस्टाईनच्या चाळीस नागरिकांना त्यांचा जीव गमवावा लागला. यासोबतच बरीच लोक गंभीर जखमी झाली आहेत. इस्रायलच्या या ऑपरेशन नंतर सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ऑल आईज ऑन राफा he image trend होताना दिसत आहे. बरेच बडे बडे सेलिब्रिटी सुद्धा याचा वापर करून व्यक्त होत आहेत. हा नेमका काय प्रकार आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. इस्रायलकडून सोमवारी आणि मंगळवारी रात्री राफावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात राफामधील रेफ्युजी कॅम्पमध्ये भीषण आग लागली आणि यानंतरच ऑल आईज ऑन राफा लिहिलेला एक फोटो आणि हॅशटॅग सोशल मीडियावर ट्रेंड होऊ लागला. या हल्ल्यात तब्बल चाळीस लोकांना आपला जीव गमवावा लागला असल्याचं स्पष्ट झालंय. बडे बडे Bollywood आणि हॉलिवूड सेलिब्रिटी, राजकीय नेते, खेळाडू या सगळ्यांनी हा टॅग वापरत याविषयी पोस्ट केले आहेत. युद्धाविषयी लोकांना सावध करण्यासाठी आणि युद्धाच्या दुष्परिणामांबद्दल लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी युरोप, ऑस्ट्रेलिया आणि भारतासारख्या देशातील बरेच ॲक्टिव्हिस्ट आणि संघटना पुढे आल्या आहेत. या कॅम्पेनला सामान्य लोकांकडूनही समर्थन मिळत आहे. ऑल आईज ऑन राफा हा नारा सर्वप्रथम फेब्रुवारीमध्ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे डायरेक्टर रिक पिपरकॉर्न यांनी दिला होता. पॅलेस्टाईनमध्ये होणाऱ्या घटनांकडे कुणीही दुर्लक्ष करू नये यासाठी हा नारा देण्यात आला. गेल्या काही महिन्यांपासून पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ या स्लोगनचा वापर केला जातोय, पण नुकत्याच राफामध्ये झालेल्या हवाई हल्ल्यानंतर या ट्रेंडने पुन्हा डोकं वर काढलंय. या हल्ल्यानंतर बऱ्याच Bollywood सेलिब्रिटीजने या हॅशटॅगचा वापर करत याविषयी खंत व्यक्त केली आहे. आलिया भट्ट, प्रियंका चोप्रा, करीना कपूर, वरुण धवन, रश्मिका मंदाना, सोनाक्षी सिन्हा, समांथा रुथ प्रभू, दिया मिर्झा सारख्या बऱ्याच कलाकारांनी हा टॅग वापरत पोस्ट शेअर केले आणि याविरोधात निषेध नोंदवलाय. इतकंच नव्हे तर भारतीय cricket संघाचा कर्णधार रोहित शर्माची पत्नी रितिका सजदे हिने याविषयी एक पोस्ट शेअर केली, ज्यामुळे तिच्यावर प्रचंड टीका झाली. यानंतर तिने ही पोस्ट डिलीट केली असल्याचे सांगण्यात येत आहे. याबरोबरच क्रिकेटर इरफान पठाण आणि काँग्रेसचे नेते इम्रान प्रतापगडी यांनी देखील या संदर्भात पोस्ट करून पॅलेस्टाईनच्या बाजूने सारं जग उभं असल्याचा संदेश दिलाय. ऑल आईज ऑन राफा यावर इस्रायलची गुप्तहेर संघटना मोसादने सुद्धा प्रत्युत्तर केलंय. त्यांनी सोशल मीडियावर if your eyes on Rafah then help us to find our hostages असं लिहित सोशल मीडिया पोस्ट केली आहे. चाळीस लोकांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी या चुकीची कबुली देत या घटनेबद्दल खंत व्यक्त केली आहे. सोमवारी याविषयी खुलासा करताना नेतन्याहू म्हणाले की निर्दोष नागरिकांचे कोणतेही नुकसान होऊ नये याची खबरदारी घेतली असताना काल रात्री एक दुर्घटना घडली, ज्याबद्दल आम्ही माफी मागतो.
झालेल्या घटनेची चौकशी सुरू आहे. युद्ध कोणाचंही असो, कशासाठीही असो, त्यात भरडला जातो तो सामान्य माणूसच, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. परंतु या युद्धामागचा नेमका इतिहास, इस्रायल हमास यांच्यातील वैमनस्याचा इतिहास ज्यांना ठाऊक आहे त्यांना नक्कीच या ऑल आयज ऑन राफा या स्लोगन मागचं राजकारण ध्यानात आलंच असेल. आंतरराष्ट्रीय स्तरावरील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.